चाचा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतोय पाऊस पाणी?
पाऊस पाणी सध्या उघडलेलं आहे. पाऊस पाणी बरा झालेला आहे. तसं पिकं बिकं बी सगळी व्यवस्थित बरी आहेत.
आता काय काय पिक आहेत?
आता सगळं मी सोयाबीनच केलेलं आहे. थोडसा खोदा वाल तो झालाय काढून बिडून. आता फक्त सोयाबीन हे फक्त.
सोयाबीन चांगलं आहे का?
हा, सोयाबीन तसं बरं आहे, पण ते कसं का हे जरा जास्त पावसामुळं माजल्यामुळं शेंगांना जरा कमी आहे. म्हणजे याचा अर्थ गळीत कमी होईल असा अंदाज वाटतोय. मग आता काय होईल ते निसर्गावर अवलंबून.
काय म्हणतंय राजकारण?
राजकारण ते राजकारण आहे. राजकारणाचा विषय हा आपल्या डोक्याच्या बाहेरचा असतोय. पण कसं आहे बुवा, एक आता तुमच्यासारखी लोक येतात म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडासा सहभाग घेतोय. नाहीतर आपण मागच्या मुलाखतीत सांगितलं होतं का आपण राजकारणापासून अलिप्त आहे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता सध्या तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम बी तसं फार वाईट बी नाही आणि फार चांगलंही बी नाही, पण जेमतेम बरं आहे म्हणावं लागेल.
माजी आमदार शरद सोनवणे?
माजी आमदार शरद सोनवणेंनी बी बरीचशी कामं केली आणि त्यांचंही काम बरं होतं.
कामाचं कोण, बेनके की सोनवणे?
नाही, तसे आता काम बेनकेंनी बी केलेलं आहे आणि सोनवणेंनी बी केलेलं आहे, पण कामाकामामध्ये थोडासा फरक आहे, विश्लेषण आहे.
उजवं काम कोणाचं?
हा?
उजवं काम कोणाचं? उजवं चांगलं?
उजवं आणि डावं हे मला कळत नाही.
कळत नाही?
अजिबात नाही.
तुमचा डावा हात कुठला आहे?
आता हाताचा विषय आणि ह्या राजकारण कामाचा विषय याच्यामध्ये लय तो तफावत आहे.
जास्त काम कोणी केलं, बेनकेंनी का सोनवणे?
आता जर कामाचं सर्वे मला पहिले करावं लागेल का बा जास्त काम कोणाचं आहे, बेनकेचं आहे का सोनवणेचं आहे. आता त्याचं सर्वे आपल्याकडे नसल्यामुळं मी कोणालाही एकाला उद्देशून बोलू शकत नाही का बा सोनवणेंनी जास्त केले का बेनकेंनी जास्त केले.
आशाताई बुचकेंना ओळखता का?
फारसा त्यांचा माझा एवढा निगडीत परिचय नाहीये, पण तसा ओळखतोय.
त्यांचं काम?
नाही, त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या तोपर्यंत शिवसेनेच्या अध्यक्ष होत्या त्यापर्यंत त्यांनी त्यांचा कार्यकाळ बरा चालवला. बरीचशी सामाजिक कामंही त्यांनी केली.
माजी आमदार बाळासाहेब दांगट?
माजी आमदार बाळासाहेब दांगट हे मला वाटतं आतापासून पाचवी पंचवार्षिक असेल त्यावेळेला आमदार झाले होते. त्यावेळेला त्यांनी आमच्याकडं एक हा पेमदार विभागामधला चोळीचा पाझर तलाव जो आहे तो चोळीचा पाझर तलाव त्यांनी केला. त्याच्यानंतर बी त्यांनी बरीचशी कामं केली. तसे ते बी काय म्हणजे बाबा एवढे वाह्यात ठरले नाहीत, पण
माऊली खंडागळे?
नाही, माऊली खंडागळेंचा आपला एवढा परिचयच नाही. म्हणजे तो माणूस बी मी माझ्या जवळून गेला तरी मी ओळखू शकत नाही.
मोहित ढमाले?
नाही.
अंकुश आमले?
नाही.
आनंदराव चौगुले?
नाही.
सत्यशील शेरकर?
तो माणूस आपल्या परिचयातला आहे.
सत्यशील शेरकर?
हा.
कुठे भेटले होते?
अहो, सत्यशील शेरकर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी स्वतःच त्यांच्या घरी गेलेलो होतो.
शेरकरांच्या घरी?
हा, मला एक शिफारस लागत होती. पुणे जिल्हा शिक्षण मंडळी मला शिपायासाठी हे करायचं होतं आणि त्यासाठी मला शिफारस लागत होती. ती शिफारस लागत होती मला निवृत्ती शेठ शेरकरांची, म्हणून मी त्यांच्या घरी गेलो होतो. आणि त्याच्या अगोदरची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे आता हा विषय सांगितला तरी मला काय बा कुठं अडथळा येणार नाही, हे मला खात्रीशीर माहिती. निवृत्ती शेठ शेरकर मला वाटतं 1985 साली का 86 साली आमदारकीला उभे होते.
हो.
आता ते तुम्हाला माहिती असेल.
85ला.
हा, 85ला का 86ला होते उभे. त्या टायमाला मला वाटतं मी चौथीला किंवा पाचवीला शाळेला असेल आणि पाचवीला नव्हतोच शकत, तिसरीला का चौथीला होतो. त्या टायमाला गुरुवार दिवस होता, मला चांगला आठवते अजून बी. गुरुवार दिवस होता आणि शेरकर साहेब आमच्या आण्यामध्ये प्रचाराला आले. आता गुरुवार दिवस असल्यामुळे त्यांनी अशी केळावाल्याकडून बरीचशी केळाची पाय हे घेतली आणि ती केळं वाटप सुरुवात झाली. आता मी लहान होतो. आता केळं वाटप सुरुवात झाल्यामुळे मी बी इकडून तिकडून पळायचो, पण ते केळं काय माझ्या वाट्याला येईना. शेवटी काय झालं, तिकडून शेरकरांची गाडी आली. शेरकरांनी पाहिलं हा मुलगा एवढा लगबगीनं का पळतोय, मग त्यांनी मला हाक मारली आणि म्हणले, अरे बाळा तू एवढा लगबीनं का पळतोय? म्हणलं बाबा मला बी थोडीशी घेत नाही, एखाद दोन केळं भेटली तर भेटली. म्हणजे लहान असल्यामुळं आता ती खाऊची आशा, त्याच्यामुळं म्हणलं बाबा मला बी एखाद दोन केळं भेटली तर भेटली, म्हणून मी लगबगीनं पळतोय. मग शेरकर साहेब गाडीतून खाली आले आणि खाली आल्यानंतर म्हणले त्या केळावाल्यापाशी चल, आणि तुला काय लागतील ती केळं केळावाल्यापासून उचलून घे, तू बी खा आणि तुझ्या घरच्यांना बी नाही. म्हणजे असा तो माणूस होता. त्याच्यामुळे शेरकर मी चांगलं ओळखतोय.
सत्यशील शेरकर?
सत्यशील शेरकर बी चा माणूस चांगला आहे. सत्यशील शेरकर आता सध्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत आणि त्यांनी बी शेतकरी उत्पादकांसाठी भरीव योगदान दिलेले. 3200 रुपये पर टनानं त्यांनी बी आपले ऊसाचं नियोजन केलेलं आहे का बा शेतकऱ्यांचा ऊस हा 3200 रुपये टनानी कारखाना घेणार, हे त्यांनी बी जाहीर केलेलं आहे. गावात पोस्टर बी लागलेले त्यांच्या नाव याचे. त्याच्यामुळं ते बी माणूस काय तो बी वाह्यात म्हणजे वेगळा नाही.
आता आमदार कोण पाहिजे? शेरकर, बेनके, शरददादा सोनवणे, आशाताई बुचके?
आता मी तुम्हाला आहे का नाही काहीच सांगू शकत नाही, कारण आमदार ठरवणं हा माझा एकट्याचा प्रश्न नसतो, हा पूर्ण जनतेचा प्रश्न आहे. आणि माझ्यापेक्षा जनता किती आता कामाचा याच्यामध्ये आहे का नाही, सोनवणे बी कामाचाच आहे, बेनके बी कामाचाच माणूस आहे आणि सत्यशील शेरकर बी कामाचाच माणूस आहे.
तुम्हाला कोण वाटतं कामाचा कोण आहे?
तर हे माणसं सगळी कामाचीच आहेत, पण शेवटी निवडायचा कोणाला हा प्रश्न जो आहे तो ना आमदाराचा ना माझा वैयक्तिक एकट्याचा, तो आम जनतेचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे जनता ज्याच्या पाठीमागे जास्त भरघोस यांनी उभी राहील त्याच्या पाठीमागे आपल्यालाही जावं लागेल.
थेंबे थेंबे तळे साचे.
हा.
शेवटी प्रत्येकाचं मत बनत बनत जातं ना.
हा.
मग जुन्नरकरांनी कोणाला संधी द्यावी?
कोणी?
जुन्नरकरांनी आमदार म्हणून कोणाला संधी द्यावी?
आता जुन्नरकरांच्या बाबतीत जर म्हटलं तर मला वैयक्तिक एकट्याचं मत नाही सांगता येणार, त्याच्यामुळे मी तुमच्या ह्या त्याच्यामुळे मी ह्या गोष्टीला आहे का नाही दुजोरा देतो.
तुमचं स्वतःचं मत काय? स्वतःचं मत काय?
आणि माझं स्वतःचं मत असं आहे का <clears throat> सेना भाजप, आपले सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र आहेत आणि बीजेपी हा वेगळा आहे आणि आणि ऐका ना, आणि बीजेपी मध्ये काय झालेलं आहे का लोकांमध्ये का नाही रोष निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळं आता आमदार होणार तो ह्या तिघांच्या पक्षामधला.
अजित पवार. कुठल्या पक्षाचा?
एक तर राष्ट्रवादी, काँग्रेस, नाही तर शिवसेना. पण राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादीमध्ये दोन पक्ष झालेले आहेत, शिवसेनेमध्ये दोन पक्ष झालेले आहेत. नाही तर तुम्ही म्हणशाल इनामदार तुम्ही म्हणले होते बा राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर उद्धव ठाकरे राष्ट्रवादी आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस तर एकच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही फरक नाही. पण ह्या तिघांमधला कोणतरी एक आमदार होईल असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण भाजपसाठी लोक कंटाळलेलीत, कंटाळलेलीत म्हणजे भाजपचा विटा आलाय. भाजपबद्दल मी फार परखड बोलतो का मी सुद्धा भाजपचा माणूस, मी तर पक्षाचा माणूस नाहीच आहे. मी मागेही सांगितलं ना आत्ता बी सांगतो का मी पक्षाचा माणूस हा नाहीच आहे, परंतु भाजपसाठी तर मी वैयक्तिक सुद्धा कंटाळलेलो आहे.
आमदार बेनके, शरद पवार, माजी आमदार वल्लभ बेनके यांचे संबंध चांगले होते.
माझे सुद्धा हे का नाही आपले वल्लभ बेनकेंशी का नाही तर आमचे चुलते उस्मान गुरुजी होते ना, त्या उस्मान गुरुजींबरोबर आमचा बराचसा संपर्क वल्लभ बेनकेंशी आलेला. म्हणजे हात मिळवून सुद्धा आम्ही बेनकेंबरोबर केलेली आहे आणि संपर्कही तसा बराच काळ आमचा त्यांच्याशी झालेला आहे. त्याच्यामुळे बेनके हा माणूस खूप चांगला माणूस होता.
विद्यमान आमदारांनी शरद पवारांकडे जावं की अजित पवारांच्या पक्षातून उभं राहावं?
आता ते त्यांच्या याच्यावर आहे, आपल्या याच्यावर नाही. कारण पाठबळ त्यांना किती हे त्यांना माहिती, मग आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे आपण कसं बोलू शकणार का तुम्ही ह्या पक्षाकडून ह्या ह्या यांच्याकडून उभे राहा म्हणून? आपल्याला तो अधिकार नाही आहे ना.
शरद पवारांनी बेनकेंना पुन्हा पक्षात घ्यावं का?
आता तो अधिकार सुद्धा आपल्याला नाही, कारण आपण फक्त मतदार आहोत. कुणी कुणाच्या पक्षात जायचंय आणि कुणी कुणाला घ्यायचंय हे अधिकार तो पक्षप्रमुख आणि पक्षात जाणारा ह्या दोघांमध्ये असतो. त्याच्यामुळे ह्या विषयावर मी तुमच्याशी काही बोलू शकत नाही.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
आमच्या विभागाचे खासदार आता अमोल कोल्हे.
काय त्यांच्याबद्दल काय मत?
आता त्यांच्याबद्दल मी मागे बोललो होतो का अमोल कोल्ह्यांचा आणि आपला जास्त काही परिचय नाही, पण माणूस कामाचा आहे, चांगला आहे माणूस. त्यांनी पण आमच्या इथं बरीचशी कामं केल्यात. पाझर तलावाचं उद्घाटन हे ते आमकं धमकं बरीचशी कामं केल्यात. माणूस चांगला आहे, कामाचा आहे आणि व्यक्तिमत्व बी त्याचं चांगलं आहे. जरी पठार भागावर जरी थोडंसं कमी व्यक्तिमत्व असलं तरी खाली त्याचं व्यक्तिमत्व बी चांगलं आहे. त्याच्यामुळे माणूस तो बी काय होय बा कामामध्ये कमी पडतोय किंवा हे असं काही नाही आहे.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार पाहिजे का महाविकास आघाडीचं?
आता महायुती आणि महाविकास आघाडी म्हणजे याच्या पहिले मला फरक सांगा. महायुतीचं सरकार म्हणजे ते कुणाचं?
भाजप, अजित पवार आणि एकनाथ शिंदे.
तर मी आता तुम्हाला पहिलेच सांगितलेले का भाजप सरकारला जनता तर कटाळलेली आहेच आहे आणि मी सुद्धा कटाळलेलो आहे. त्याच्यामुळं मला सरकार आहे का नाही महायुतीचं काय म्हटलं तुम्ही, महायुती का महाआघाडी?
महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडीचं सरकार हे मला तरी नकोय.
महाविकास आघाडी नको?
हा.
महाविकास आघाडी शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस यांची आहे.
नाही, मग हे सरकार मला पाहिजे. मग ते भले कोणी येऊ, आपले शरद पवारांचा येऊ, नाही तर उद्धव ठाकरेंचा येऊ, नाही तर सोनिया गांधीचा येऊ, पण हे बीजेपीचं हे नकोय.
महाविकास आघाडीचं सरकार का पाहिजे?
महाविकास आघाडीचं सरकार ह्यासाठी पाहिजे का महाविकास आघाडी खाते बी होती आणि देते बी होती, वेळेला उभी राहत होती. आता भाजप सरकारने काय केलंय?
मोदी साहेब म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा.
हा.
चांगलं का वाईट?
नाही, हे ना खाऊंगा ना खाणे दूंगा हे चांगलं बी नाही आणि वाईट बी नाही. हा स्वतःही खाणार नाही, दुसऱ्यालाही खाणार नाही. जो निधी येणार तो जमा राहणार, जो निधी येणार तो तसाच जाणार. मग याचा उपयोग काय? याचा कुठेतरी उपयोग तर झाला पाहिजे. एकतर खाल्लं पाहिजे, नाहीतर खाऊ दिलं पाहिजे.
मोदींचं काम कसं आहे? मोदी,
मोदींचं काम सध्या तसं देशातही बरं आहे, पण त्यांचं एक लक्ष फार जास्त आहे आणि त्या लक्षावर माझा विरोध आहे. मग आता बाकी जनतेचं काय असेल ते नसेल असो जाणे, ते मोदी जाणे जनता जाणे, पण मोदींचं एक उद्दिष्ट मला पटत नाही. मी त्या उद्दिष्टाबद्दल मोदींच्या साफ खिलाफ आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 दौरे, 4 दौरे, 5 दौरे मोदी विदेश दौरे मारतात. अहो, संपत्ती देशाची आहे. दौरे करताय तुम्ही, मान्य आहे, दौरे केले तुम्ही, करार करताय, सह्या करताय, पण ह्यापासून देशाला, भारताला उत्पन्न काय आहे, उत्पत्ती काय आहे?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.